फायनली गाडी झाली गो तयार.
आपलं जर इन्शुरन्स नसतं ना तर किती पैसे लागले असते माहिती का?
आता आता कुठे मनाला शांती भेटली. ऍक्टर राहतो ना ते सर्व फाउंडेशन वगैरे वापरतात, मेन सुद्धा त्याने असं चोपडून घेतलं स्वतःच तोंडाला.
सगळं मेकअप वापरतो मेल ऍक्टर.
मग त्याला मी म्हणलं आता मला आहे ना ब्लेंडच करू दे. Hey guys, good morning and welcome to our new vlog. So आता माझी आंघोळ वगैरे करून मी तयार झालेली आहे, कारण की आज आम्हाला जायचं आहे रूटमेट क्लिनिकमध्ये. म्हणजे काय होते काही कळतच नाही. इथे नोजवर आहे ना बारीक बारीक इचिंग पण होते आणि तिथले ना साल्ट पण निघते, एकदम असं आकसल्यासारखं स्किन झालेली इथे नोजला, इथे आईजला, इथे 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 लिपच्या अराउंड पूर्ण तसं झालेलं आहे. सो मला एकदा आहे ना त्या सरांना दाखवायचं आहे की हे काय होतंय नेमकं. एकदा मागे ना नोजवर होत होतं ना, तर तेव्हा सरांनी मला मेडिसिन वगैरे दिली होती, तर तेव्हा मला चांगला इफेक्ट पण आला होता त्याचा. बट आता ते जास्त होऊ लागले, इथे इथे जास्त होतंय ना, त्यामुळे परत मला आज सरांकडे जायचंय. आज मला परत सरांकडे जायचंय आणि मी सरांना पूर्ण प्रॉब्लेम सांगणार आहे, कारण की मला आहे ना याच्यावर एकदम सोल्युशन हवं, एकदम म्हणजे याच्यानंतरही कधी व्हायलाच नको. खूप त्रास होतो, असं इरिटेट होतंय मला ते आता, असं होताना बोलताना पण असं वेगळंच होतंय. दातांचा आता एकतर ताण गेलेला आहे, म्हणजे क्लिप वगैरे निघाली आहे, तर हे आता वरती होटांचं चालू झालंय. आता बघूयात सर काय काय बोलतात, म्हणजे काय झालंय नेमकं ते कळेल आपल्याला. माझी तर तयारी वगैरे झालेली आहे, पण ऋषीचं अजून काहीच आवरलेलं नाही. सो ऋषी आता वरती गेलेला आहे, त्याला आंघोळ वगैरे करायची आहे, जेवण करायचं आहे, सर्वच त्याचं बाकी आहे. सो तोपर्यंत आहे ना मी ही रूम मस्तपैकी आवरून घेते. तर आता मी खालचं सर्व आवरून आहे ना वरती आलेली आहे आणि आता आहे ना संकेत सुद्धा घरी आला आहे. तर संकेत आहे ना आपल्या स्कूबीला इतका घाबरतोय ना, हे बघा स्कूबी त्याच्या जवळ आली ना तर संकेत असा मस्त निवांत बसला होता, आत्ताच बसला.
घाबरत नाहीये.
हा मग घे वर तिला जवळ घे, भामट.
जे मला मी सांगितलं ना मला किळस आहे.
हा हे हेतूच पेक्षा लय सुंदर ती.
चिपरे नाही तुम्ही याच्यापेक्षा मी मी याच्यापेक्षा मोठ्या मोठ्या बैलगाडीला चालवतो.
गाईज कमेंट मध्ये सांगा स्कूबी सुंदर आहे का संकेत सुंदर आहे, कोण स्वच्छ आहे?
बैल गा बैलाला घाबरत नाही, गाईला घाबरत नाही, पण एवढं स्कूबीला घाबरणार आहे का?
शांत बस, तर मारतोस तू. गाईज कमेंट मध्ये नक्की सांगा आपली स्कूबी स्वच्छ आहे का संकेत आहे. संकेत तरी दहा दहा दिवस आंघोळ करत नाही, स्कूबी रोज आंघोळ करते.
मी रोज आंघोळ करतो, पाणी चालत नाही, आंघोळ करते मी.
हा करते ना आंघोळ बेटा तू करते ग बाय माझी बाय, कशी गोड परी आहे.
काही नाही करत. एकदम इथं माणसाला जीवनी लावायचा.
तुझं तोंड किती घाण आहे संकेत, बघ ती किती गोड आहे.
तेच म्हणलं, इथं माणसाला इथं माणसाला जीवनी लावायचं, प्राण्याला लावतो.
मग माझं पिल्लू इथे छोटूस छोटूस पिल्लू इथे, त्याला कोण जीव लावल मग, कसं लाडात येतं लगेच. तर आमच्या स्कूबीला आहे ना बरं नाहीये, त्यामुळे मी ना स्कूबीला ही ट्रीट खाऊ घालते तिची. हो ना बाई, चला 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 चला, खा खा खा. इतक्या लाडाने खाते ना मस्तपैकी, तिला लय आवडते ट्रीट. खा बाई खा, तिला बरं नाही ना म्हणून मी तिला आज ट्रीट देते. तिचं जे डेलीचं फूड राहतं ना ते ती खात नाही, तिला जेव्हा बरं नसतं ना तेव्हा ती ते खात नाही, त्यामुळे ना तिला असं छानसं काहीतरी खायला लागतं, म्हणून मी तिला आहे ना मस्तपैकी ट्रीट देते. आणि तिला आहे ना ट्रीट खूप आवडते, खूप म्हणजे खूप आवडते, मस्त खाती एकदम, चिट्टू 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 खाऊ लागली. तर आता दुपारचं एक वाजलेला आहे, म्हणजे एक वाजून पण गेलेला आहे. तर आत्ताशी ऋषीचं जेवण चालू होतंय, म्हणजे आत्ताच त्याने आंघोळ केली, त्याच्यानंतर किती वेळ तरी तयारी केली आणि आता जेवण करतो. आता जेवायला किती वेळ लावतो काय माहिती.
इसे मैं तारीफ समझू या क्या?
क्या बोलते, तारीफ के अपोजिट क्या होता है?
तारीफ नहीं है.
<laughs> म्हणजे तारीफ नाहीये. जेवण कर रे, मला ते हॉस्पिटलला जायचंय ऋषी, मला लय इरिटेट होते. हे बघ पूर्ण होटांना आहे ना गोल असं इचिंग होते.
तुला वडगावचं पाणी लागलंय, पाण्यात बदल झाला आणि तू घरी गेलती ना,
तू पागल आहेस का? आपण हॉस्पिटलला पहिले पण गेलो तेव्हा पण मी डॉक्टरला दाखवलं होतं, नोजवर होत होती तेव्हा त्यांनी गोळ्या दिल्या होत्या, त्याच्यानंतर ते बरं झालं, पण बा थोडी थोडी होतच होती या साईडने साईडने, ते आता वाढत वाढत चाललंय. म्हणून म्हणते लवकर दाखवून येऊ आपण एकदा. कळतंय का तुला?
प्रोडक्ट मुळे पण झाला असेल काही. ऑइली प्रोडक्ट जास्त यूज करते तू.
ना मग ड्राय कस काय पडल?
फेस
ऑइली तर ऑइली झाली पाहिजे, पिंपल झाले पाहिजे, ठीक आहे. ड्राय पडते एकदम आणि साल्ट साल्ट निघते. पहिले नव्हतं का होत? तसंच होतंय.
भाजी एवढी खराब कस काय?
खरट कुठे आहे?
अरे कारलं ये, मला वाटलं बेबी कॉर्न आहे.
हो <laughs> कारला हे वो कारला.
बनाया
आता वाकडं तिकडे तोंड नको करू, जेवण करून घे गप गुमान. किती आळशी रे तू, काही सांगत नाही. जायचंय का नाही जायचंय?
चल जाऊ आपण, चल.
जायचंय का?
हा
आता म्हणतो जायचं, हा थोड्या वेळात तिथं जाईल, परत मागे येईल. जाऊ दे आरोही. मग एक तर प्लीज सांग, एक तर जायचं नाही तर नाही जायचं.
चल ना, चल.
नाही <laughs>
अरे यार चल,
नाही <laughs> कुठे चाल, चल कुठे चल.
डॉक्टरकडे जायचं ना तुला?
नाही मला आज कुठंच जायचं नाही.
तुलाच जास्त जीवावर आलंय, फक्त माझ्यावर ढकलून देते.
मग तू यार बघ ना, मी सकाळी किती वेळचं आवरून ठेवलेलं आहे, नुसता टाइमपास लावलेला आहे, त्याच्या टाइम नुसार सर्व करतो. पुढचा माणूस बोर होऊन जातो ना.
माझ्या टाइम चल आवड्या ना आपण.
तर आता आम्ही आलो होतो नवीन घरी आणि नवीन घराच्या इथे ना पायऱ्यांचं पण काम ऑलमोस्ट डन झालेलं आहे. हे बघा इथे ना पायऱ्यांचे जे टप्पे होते ना ते पण लावलेले आहे. फक्त हे जे सात आठ टप्पे आहे ना हेच लावायचे बाकी आहे, कारण की त्याची साईज आहे ना नंतर वाढली होती ना, त्याच्यामुळे त्याचे साईजचे कडप्पेच नव्हते, म्हणून आता ते आणायचे, त्यानंतर ते लावून देणार आहे. हा जो डोर आहे ना सर्वात मोठा डोर, याचं सुद्धा हा कडप्पा इथे लावलेला आहे आणि आता एकदम भारी वाटतंय मस्त. याच्यावर आहे ना स्लायडिंग डोर येणार आहे. आणि ऋषीचं काय चालू आहे काय माहिती, आर्किटेक्ट बनतात काय?
हम्म मी नाही
मिनी आर्किटेक्ट, घरच्या घरचा आर्किटेक्ट येतो. इथे जो आहे ना टीव्ही पॅनल कसं लावायचं ना ते त्याच्या डोक्यात चालू आहे. तर आता आलोय आम्ही शॉपवर आणि आपल्या फुलंब्रीच्या शॉपची ओपनिंग आहे ना, सो हे सर्व आहे ना त्याच्याच तयारीत लागलेले. काय करताय रे सांगा?
आम्ही ना का माल आहे ना, माल सॉर्टिंग चालू आहे तिकडे, काय काय पाठवायचंय काय काय नाही.
हम्म, ते सर्व आहे ना गोणीमध्ये भरून घेत आहे.
काढलं का ते बॅगचं पार्सल?
आमचे ना इतके प्लॅन चेंज होत राहतात ना, जायचं तर हॉस्पिटलला होतं, तर आता ठरलेलं आहे आमचं सिटीत जायचं, कारण की आपल्या फुलंब्रीच्या शॉपची ओपनिंग आहे ना त्यासाठी.
आतापर्यंत दहा वेळेस बोलली असेल तू आपल्या फुलंब्रीच्या शॉपची ओपनिंग आहे ना, आपल्या फुलंब्री
हा मग सांगावं लागेल ना, त्याच्याच तयारीसाठी जायचंय सिटीमध्ये. सिटीमध्ये का चाललं मग त्याच्यासाठी चाललंय, कारण की स्टूल वगैरे घ्यायचे, झाडू बिडू काय काय किरकोळ सामान आहे ना तेवढं तेवढं घ्यायचंय.
आपल्या फुलंब्रीची शॉपची ओपनिंग.
तुझा आवाज नाही येते. आता आम्ही आलो होतो एका स्टेशनरी शॉपमध्ये, जिथे की आम्ही कैची घेतली, रिबीन घेतली, जे प्राइस टॅग मशीन राहतं ना त्याची इंक घेतली आणि त्याचे रोल घेतले. हे बघा.
कात्री एवढी महाग होती, अडीचशे रुपयाची कात्री.
<laughs>
यांना म्हटलं दहा वीस रुपयाची कात्री घेऊन टाका, कारण ती वन डे यूज आहे. कट केलं की नंतर ती कुठं पडते ते सापडत पण नाही.
हा
आपल्या ओपनिंगची तर नंतर भेटली पण नाही आपल्याला.
साधी वादी घेऊन टाकू, साधी वादी घेऊन टाकू म्हणलं.
गाडी
आम्ही आलोय होम थिएटर घ्यायला, कारण की ना शॉपमध्ये पूर्ण दिवस बसावं लागतं. थोडाफार जे कस्टमर राहतं ना त्यांचं माइंड असं एकदम शांत वाटावं ना, त्यामुळे ना मस्त गाणे लावावे लागतील. सो त्यासाठी आम्ही होम थिएटर घ्यायला आलोय. ते आता जे इथे ना गॅप राहिला ना तिथून अशी हवा निघते.
फक्त आरवीनी तिकडे कस्टमरच करावं नुसतं, नाही तर गाणे तर ऐकशील. फॅन भारी
या फॅन बघ ना बटनवाला. आता आम्ही होम थिएटर घेतलेले आणि आता कुठे जायचंय?
स्टूल घ्यायला.
मेन काम होतं स्टूल, बाकीचं सर्व झालं आणि स्टूलच राहिले आता. हे बघा आमचं होम थिएटर, यो चार चार स्पीकरचं होम थिएटर आहे आमचं.
गरीबाचं होम थिएटर ते.
तर आता आलोय आम्ही फटाक्याच्या दुकानामध्ये आणि माझ्या हातात आहे ना तीन तीन फोन, एक माझा, एक अरविंद भैयाचा आणि एक ऋषीचा. एवढे फोन झाले ना, हात असा गळून आलाय माझा. तुझा पण दे फोन <laughs> लवकर बाबा. कोणसे कोणसे फटाके लेने के बोलो, कितीची लढ घ्यायची एकला?
और संभाजीनगरला एवढं आहे की कुठं पण कूलरच चालू आहे, एवढी गरमी गरमी एवढी आहे.
हा ना, लय गरमी आहे. पावसाचं तर किती वातावरण झालंय, पण पाऊस काही येत नाहीये, नुसतं गरम करतोय.
तर मेन काम जे राहिलं होतं ते होतं स्टूलचं, आता ते सुद्धा झालेलं आहे. अँड गाईज आपली कार फायनली आता रेडी झालेली आहे. मी खूप जास्त एक्साइटेड आहे आपली कार बघायला, आता कशी झाली कशी नाही. तुम्ही बघितलं ॲक्सिडेंट झाला होता तेव्हा कशी पूर्णमध्ये दबली होती, आणि आता बघायचं आफ्टर लुक कसा झालाय म्हणून.
आपण आहे ना आता जाता जाताच जाऊ पहिले, हा मस्त गाडी बघू.
एकदा हे शॉपर देऊन टाकू ना, नाही ते पोरांनी जर नेलं तर मग आपण डायरेक्ट चालले. अरे पण आपली गाडी कोण आणल, कोणाला तरी सोबत बघून कशाला घेऊनच यायची कार डायरेक्ट.
हा बघून तर येऊ, मग संकेतला घेऊन ये ना परत तू मग.
अरविंदला घेऊन जातो ना ट्रिपशी जाऊ आपण जाताना वाटलं असतं.
हा आणि ती गाडी कोण चालवल ही तुझी हिमालयन?
हिमालयन शॉपवर लावून देतो ना.
हा तर आता आहे ना अरविंद भाई आणि ते पण आलेले, आणि ते बघा ना कसं रुमाल बांधून आलंय पोरी सारखं. नाही छोट्यापणी नाही का बांधून द्यायचे आपल्याला, सेम तसं दिसतोय.
हा अरे येड्या, त्याच्यावर टॅप करून चालू करावं लागतं लोकेशन.
अरे या सगळ्यांना आहे ना पहिले लोकेशन काय चालू करायचं ते शिकवावं लागणार आहे.
हो
तर आता आम्ही स्टूल वगैरे घेतलेले आणि आता कसे न्यायचे घरी याचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे. चार घेतले आणि त्या दुसऱ्या कलरचे तीन घेतले आणि हा जार ठेवायसाठी घेतलाय.
आपली कार पण रेडी झाली, तो डोक्यात घालून घे तू, माझ्या डोक्यात टाकून दे.
हा अरे दिसणारच नाही तुला काही.
हेल्मेट
हे मी हेल्मेट म्हणून हे घालणार आहे आता. तर आता फायनली आपली गाडी जी आहे ना ती मस्तपैकी तयार होऊन आलेली. म्हणजे जे ठोकली गेली होती ना तिथला जो पोर्शन होता तो खूप डॅमेज झाला होता, तो आता रिकवर झालेला आहे. आणि ऋषी ना गाडी घेऊन आलेला आहे. सो मी तुम्हाला दाखवते आता गाडी कशी झाली. फायनली गाडी झाली बहुत यार, वाव.
अजून तुला माहिती आहे का, हे नवीन आहे गाडीचं, हे पूर्ण हो पूर्ण रिपेंट केलं, हे पूर्ण नवीन, हे लाईट नवीन, खालचं तर पूर्ण नवीन आहे, हे नवीन.
हा हो
हा परत हे पूर्ण चेंज केलं, हे हा दरवाजा रिपेंट केला पूर्ण.
अय्यो वाव, दरवाजा पण कसली भारी दिसते ना.
पहिल्यापेक्षा पण भारी.
इथं टेंट वेंट सगळं गेलं.
हा इथं डेंट होते ना थोडे थोडे छोटे छोटे, सर्व झालं नीट.
सगळं गेलं ते, सगळं गेलं. हे बघ पहिल्यापेक्षा. अरे अरे तसं वर नाही करायचं कधीच, इथून करायचं करायचं तर.
वा हे बघ ना, हे झालं ना कवर इकडून.
साईडने होती इकडे
इथून लक्षात पण येत नाही ना.
<laughs> काहीच वाटत नाही आता. बापरे, तीच भीती होती कसं होतं आणि कसं नाही, आहे ना.
किती भारी वाटते गाडी
एकदम भारी दिसते, काही वाटतच नाही झालंय काही.
पूर्ण गाडी पहिल्यापेक्षा पण भारी वाटते आता.
हा मस्त.
आणि बरं झालं ओपनिंगच्या आधी आली.
हो
हो ना,
मला ते टेन्शन आलं होतं, म्हटलं यार आपली ओपनिंग आणि नेमकं आपली गाडी नाही आता.
वाव, किती छान दिसते ना. बापरे, मला टेन्शन आलं होतं. हा लाईट आणि ते डायरेक्ट मध्ये गेलेलं होतं, दिसत पण नव्हते.
हो ना, ते व्हिडिओ पाहिले काय डेंजर होते.
मग
अशी कोटिंग बिटिंग करून दिली त्यांनी.
हे पण टाकलं वाटतं नवीन. हा
आपलं जर इन्शुरन्स नसतं ना तर किती पैसे लागले असते माहिती किती रे?
अठ्ठेचाळीस हजार
अठ्ठेचाळीस हजार रुपये.
ओ बापरे,
ते तर म्हणे अठ्ठेचाळीस तर कंपनीचं, ते कंपनीला बारीक बघते म्हणून. आज जर कस्टमरचं असतं ना म्हणे तर खूप पैसे लागतात म्हणे, पंचावन्न साठ हजार रुपये लागले असते म्हणे.
हा
साठ पर्यंत गेला असतो.
बापरे, एवढं.
हा मग किती गोष्टी करून दिल्या त्यांनी ओळखीमुळं. बोनेट बिनेट ते म्हणे बोनेट तर मॅटर नसतं केलं म्हणे, पण तरी पण बोनेट वगैरे सगळं बदलून दिलं, सगळं रिपेंट वगैरे.
हा
बघ ना बोनेट पण आपल्या नॉर्मल नॉर्मल स्क्रॅचेस सगळे केले.
एकदम भारी, किती छान वाटते एकदम. काहीच नाही, एकदम प्लेन झालं रे ते, मस्त वाटते आता. तर ऋषीला आहे ना बिलकुल दम नव्हता पडत, म्हणून ते ना आता होम थिएटर इथंच अनबॉक्स केले आणि इथंच लावून बघतोय.
चक ना पुढे
हा खा पुड्या, हा जल्दी लगाव, छैया छैया का गाना लगाव.
सुबह जल्दी पनवेल निकलना है.
हम्म थिएटर चालू झालेलं आहे आता.
आम्ही गाणं लावतो विदाऊट कॉपीराईट वाला लावतो, म्हणजे टेन्शन नाही.
ऋषी गाणं लावतोय. हम्म लाव लवकर, दररोज लावून घेऊ म्हणजे बघू आपण आवाज कसा येतो.
हा तुला गोळ्या देतो आपल्याला.
गोळ्या
आपली गाडी एकदम छान होऊन आलेली आणि किती भारी वाटतंय ना आता. आता कुठे मनाला शांती भेटली आहे नाही का, एकदम असं मस्त वाटतंय. म्हणजे इतके दिवसांचं आहे ना डोक्यात गणगण होतीच की कसं होईल गाडी, कशी होईल कशी होईल, नीट होईल की नाही. पण आता आहे ना फायनली मनातल्या सर्व शंका आहे ना दूर झाल्या आहे.
दूर झालेला आहे.
हा
गाडी आल्यावर बरं वाटलं, पण खरंच असं असं वाटलं फॅमिलीतला एक मेंबरच गायब होता दोन चार दिवस, आजारी होता, असं अशा टाईप मध्ये वाटत होतं.
हो खरंच ना, लय मिस करत होतो आम्ही गाडीला खूप खूप. आता आमचं जेवण वगैरे झालेलं आहे. या ठिकाणी ना अरविंद भैया चांगलाच गणलेला आहे.
त्याला काय म्हटलं मी आपल्या शॉपचे डॉक्युमेंट ठेवायला एक फाईल घे. ते तो काय माहिती का, आम्ही तिथे गेलो होतो स्टेशन, मग दादा इथले माग म्हणे. मी म्हटलं हा यार इथले माग आहे, पाचशे साडेपाचशे फाईल आहे. आता आला तो फाईल घेऊन, मी घरी आल्यानंतर तो दादा हे बा शंभर रुपयाला फाईल घेऊन आलो. म्हटलं शंभर रुपयाला चांगले भेटले राव. मी तर पेज बीज वाचत होतो, तिथं काही पेज दिसलं नाही. मी आता ओपन करून बघितली तर इन मीन चार पाच पेज आहे फक्त त्याच्यात, आणि डॉक्युमेंट पाहिले एवढे. आता कसे ठेवशील याच्यात?
तर ऋषीने काय केलं, माझं जे फाउंडेशन होतं ना ते असं हातावर घेतलं नाही, असं चोपडून घेतलं स्वतःच तोंडाला. मग त्याला मी म्हणलं आता मला आहे ना ब्लेंडच करू दे, मला ब्लेंड करायला लय मज्जा यायची.
तुला मजा आहे म्हणूनच लावलं होतं मी ते.
हो दादा, तिला वेगळं दिसतंय.
हो का? तुला माहितीये म्हणजे असं टीव्ही सिरियल मधले ऍक्टर वगैरे जे पण ऍक्टर राहते ना ते सर्व फाउंडेशन वगैरे वापरतात, मेन सुद्धा.
सगळं मेकअप वापरतो, मेल ऍक्टर सुद्धा.
हो, फाउंडेशन कन्सिलर सर्व.
हा ते इथंच इथंच फरक दिसतोय ना. हे बा, इकडची साईड अशी एवढी वेगळी दिसते आणि इकडची साईड वेगळी दिसते.
अरे पण ना त्यांचं आहे ना म्हणजे स्किन टोनला असतं. आता हा हे जे फाउंडेशन आहे ना ते माझ्या स्किन टोनचं आहे, त्यामुळे त्याच्यावर आहे ना जास्त ब्राईट झालंय ते.
कारण तू जास्त काळी ना, मी जास्त गोरा आहे.
अहो दादा, ते वेगळंच वाटतंय असं एवढं अर्धी साईड.
तो बघाल ना आता कॅमेऱ्यामध्ये मग.
<laughs> एक साईड वेगळी, एक साईड वेगळी.
ए, कसला गोरा लागला ऋषी तू?
<laughs>
रे गोरा. ए पण खरंच ऋषी बघ ना कॅमेऱ्यामध्ये किती भारी येईल असं जर म्हणजे मेकअप जर केला तर प्रॉपर. जे प्रोफेशनल शूट वगैरे करतात ना ते इतका म्हणजे प्रोफेशनल मेकअप पण करतात, म्हणजे जेंट्स सुद्धा आयब्रो फिलर करतात, परत कन्सिलर वगैरे सर्व. कुठं चालला आता?
मला माझं तोंड तर बघू दे आरशामध्ये.
कसा दिसतोय? आ जोकर दिख रहा.
जोकर. तोंड दे ना.
माझं फाउंडेशन वाया घातलंय आणि एवढं मोठं एवढं घेतलं होतं ना, तेवढ्यात मी एक हप्ताभर लावल एवढं फाउंडेशन त्यांनी एका वेळेला वाया घातलं माझं. तर ऋषी या ठिकाणी ब्लॉग एडिट करतोय आणि मला सुद्धा माझा ब्लॉग एडिट करायचा आहे. सो आपला ब्लॉग आपण या ठिकाणी एंड करूयात. I hope तुम्हाला ब्लॉग आवडला असेल. ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye.
I'm falling fast, sitting here praying that this night's gonna last. You got it all on.